आपण मित्रांनो व्हिडिओमध्ये बघत आहात की कापसाची वेचणी चालू आहे. ज्यावेळेस सुपर कापूस हा वेचला जायचा त्यावेळेस एक महिला कमीत कमी 50 किलो ते 60 किलोपर्यंत कापूस वेचायची, परंतु हा कापूस केवळ वेचायला दिवसभरात 10 ते 15 किलोच कापूस हा वेचला जातो, कारण की हा वेचणीला खूप चिकट अशा स्वरूपाचा कापूस आहे आणि विशेष म्हणजे फरदड असल्याकारणाने यामध्ये सरकी म्हणजे पूर्ण जे सरकीचं बी असतं ते पूर्ण किडे वगैरे यांनी खाल्लेलं आहे आणि त्यालाच आपण बोंडाळीचा कापूस देखील म्हटलं जातं. मित्रांनो नमस्कार, आपण माझ्या मागे बघत आहात हे कापसाचे शेत. तर यंदा कापसाला किमान 7,000चा भाव मिळाला. शासनाने 7,500चा भाव दिला होता, परंतु खाजगी जिनिंगमध्ये केवळ कापसाला 7,000चाच भाव मिळाला. शेतकऱ्याने आशयाने कापूस हा जवळपास 4 महिने काही शेतकऱ्यांनी आतापर्यंत देखील कापूस घरात ठेवलेला आहे, परंतु केवळ 100 ते 200 रुपयाचीच यामध्ये वाढ झालेली आहे आणि ही वाढ अगदी नगण्य आहे. आता ही कापसाची शेवटची वेचणी आहे आणि ह्या कापसाला ज्याला फरदड असे म्हणतात तर याला 6,000चा भाव मिळतो आणि त्यानंतर जो सुपर कापूस होता त्याला आज देखील 7,100 ते 7,200पर्यंतच भाव आहे. तर नेमकी ही तफावत का बरं आहे? जर ह्या फरदड कापसाला 6,000 रुपये भाव तर चांगल्या सुपर कापसाला 10,000चा भाव नक्कीच भेटायला पाहिजे होता, परंतु शेतकऱ्याला कुठेतरी शेतकऱ्याची फसवणूक होत आहे आणि त्याला योग्य भाव मिळत नाही. तर याबद्दल मित्रांनो आपले काय मत आहे आणि आणखी किती शेतकऱ्यांच्या घरात कापूस आहे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.